नमस्कार, मी Shivaji Kamble, S K news Latur चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आपण एक ताजी आणि महत्त्वाची बातमी पाहूयात.
छत्रपती शिवरायांच्या अपमानाबद्दल आरएसएस व भाजपने माफी मागितली पाहिजे, ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर. सिंधुदुर्ग येथील छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा पडला हा अत्यंत मोठा अवमान आहे, त्याबद्दल आरएसएस व भाजपने जाहीर माफी मागितली पाहिजे, असे मत वंचित बहुजन आघाडीचे सर्वेसर्वा ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांनी लातूर येथे पत्रकारांशी संवाद साधताना आज व्यक्त केले. याशिवाय अनेक विषयावर त्यांनी आपली सडेतोड भूमिका मांडली. लातूर येथील व्ही एस पॅन्थर युवा संघटनेचे संस्थापक अध्यक्ष विनोद खटके यांच्या पक्षप्रवेश सोहळ्यासाठी ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर लातूरमध्ये आले होते, तेव्हा त्यांनी पत्रकारांशी संवाद साधला. ते काय म्हणाले आपण लाईव्ह पाहूयात.
की त्या कालावधीमध्ये शिवाजी महाराजांनी ब्राह्मणशाहीला आणि मनुस्मृतीला चॅलेंज उभं केलं, आलुतेदार बलुतेदार यांचं सैन्य उभं केलं आणि एक राज्य उभं केलं. याचा असणारं सोळाव्या शतकातलं शैल्य हे आता दोन हजार चोवीस मध्ये सुद्धा आरएसएस स्वतःच्या डोक्यामध्ये कॅरी करते, याचा मी असणारा निषेध करतो. आणि या निमित्ताने आरएसएस आणि बीजेपी जो शिवाजी महाराजाचा अपमान केलेला आहे, हा मी असं म्हणेन एक फार मोठा अपमान आहे आणि त्याच्याबद्दल त्यांनी असताना माफी मागितली.
तो दाऊद इब्राहिम
तो मागणार नाहीत याची माझी खात्री आहे. आणि त्याचं कारण असं आहे की ते झालं तर गागा भटाला ती फार मोठी शिवी आहे आणि म्हणून ते करणार नाही.
तो दाऊद इब्राहिम कोण याची संबंध
ज्याला वेळ येईल त्याला सांगतो ना, तुम्ही का काळजी करताय, नका काळजी करू तुम्ही.
आपण भाषणात असा उल्लेख केला,
मी भाषणात उल्लेख केला तो कोण आहे तो मी तुम्हाला निश्चितपणे सांगेन, त्याची काळजी करू नका तुम्ही.
दोन दिवसामध्ये भाजपाची पोलखोल केली जाणार आहे.
जागा वाटपावरून आपण
दोन दिवसामध्ये भाजपाबद्दल तुम्ही एक पोलखोल करणार आहात.
हो, ते ते दोन दिवसामध्ये थांबा, अठ्ठेचाळीस थांबा, कशाला उगीच हे करत बसतो.
दोन दिवसात येणाऱ्या विधानसभामध्ये आपली भूमिका काय राहणार आहे? महाविकास आघाडी सोबत जाणार आहेत का आपण, का स्वतंत्र गड आपलं
ते तेही आम्ही तेही आम्ही असताना ते मी आपल्याला सांगतो, काळजी करू नका. हा, ते मी आपल्याला सांगतो, काळजी करू नका तुम्ही.
सर, येणाऱ्या निवडणुकीमध्ये समविचारी पक्षांना सोबत घेणार का?
हिंट दिली पाहिजे सर?
जसं की मुस्लिम आहेत आणि ओबीसी आहे आणि दलित आहे.
आम्ही असताना ओबीसी ओबीसी बरोबर ओबीसी ओबीसी बरोबर दिले ना तुम्हाला आता देवेंद्रची ब्रेकिंग.
एखादी ब्रेकिंग लातूरमध्ये देत जावं साहेब. तुम्ही एक एक ब्रेकिंग द्या.
जसं की एम I am I
आम्ही असणारा ओबीसी बरोबर असणारा समझोता आमचा झालेला आहे. जिल्ह्या जिल्ह्यातल्या ओबीसी संघटना ज्या आहेत त्यांच्याबरोबर समन्वय समित्या इलेक्शनच्या स्थापन झालेल्या आहेत, प्रचाराच्या झालेल्या आहेत. महाराष्ट्रभराचा आदिवासी जो आहे त्याची असणारं एकजूट आम्ही असणारं बांधतोय आणि कदाचित मुंबईमध्ये दहा नऊ दहा तारखेला त्याचा अनाऊन्समेंटही होईल अशी परिस्थिती आहे. त्याच्यामुळे एकंदरीत आम्ही विधानसभेच्या तयारीला लागलो असं तुम्ही समजा.
लातूरमध्ये आपण विनोद खटकेंना प्रवेश दिलेला आहे पक्षाने आणि आपण जाहीरही केलं, तर त्यांना उमेदवारी देणार आहेत का? काय जबाबदारी आहे?
ते माझं म्हणणं असं की उमेदवारी जी आहे ती पक्षाची जी पार्लमेंटरी बोर्ड आहे ते डिसाईड करेल कोणाला द्यायचं कोणाला द्यायचं.
कारण ते घोषणाबाजी त्या ठिकाणी होत होत्या.
ते लोक करत असतात.
सर, एकीकडे आपण काँग्रेसला विरोध करताय आणि दुसरीकडे म्हणतात काँग्रेसनं जर मला सोबत घेतलं असतं तर त्यांच्या एकशे वीस जागा निवडून आल्या
हो बरोबर आहे. असं ते एकशे वीस नाही, मी असं म्हणालो
दोनशे वीस
दोनशे.
दोनशे वीस नाही, मी असं म्हणालो की त्यांनी जर आम्हाला घेतलं असतं, आणि मी आठ महिन्यापूर्वी म्हणालो होतो की बीजेपीला आम्ही दोनशे वीसच्या वरती जाऊ दिलं नसतं.
दोनशे वीस
गरिबाला बरोबर घ्यायचं नाही याच्यासाठी काँग्रेसवाल्यांनी स्वतःची पंतप्रधान पदाची खुर्ची सुद्धा सोडायला तयार आहेत हे मी लोकांना समजावून सांगतो.
विधानसभेत जर आपल्याला काँग्रेसकडून ऑफर भेटली तर आपण स्वीकारतात?
का तुम्ही आपण
आमची असणारा कमिटी जी आहे पक्षाची ती विचार करेल आणि त्याच्यावरती निर्णय घेईल.
सर, मराठा समाजाच्या मराठा समाजाच्या संदर्भामध्ये शरद शरद पवार ठोस भूमिका घेत आहेत.
वंचित बहुजन आघाडी त्यांना.
जरांगेंच्या जरांगेंच्या बोलण्यावर लक्ष देत नाहीत असं तुम्ही म्हणाला आणि तुम्ही असंही वक्तव्य केलेलं होतं की मराठा समाजाचे नेते आहेत त्यांना मतदान करू नये.
हो, मी असं केलंय याचं कारण असं आहे की साध्या प्रश्नावरती जर निर्णय घेता येत नाही तर उद्या देशापुढे संकट उभं राहिलं ते काय निर्णय घेणार आहेत? निर्णय न घेणाऱ्या लोकांना असणारा सत्ता देऊ नका एवढंच मी म्हणतोय.